कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला पहिला उकार कू, कला दुसरा उकार कू, क वरती एक मात्रा के, क वरती दोन मात्रे कै, कला एक काना आणि एक मात्रा को, कला एक काना आणि दोन मात्रे कौ, क वरती अनुस्वार कम, कच्या शेवटी दोन अनुस्वार क हा. अशा पद्धतीने आपण क पासून ज्ञ पर्यंत सर्व बाराखडी बार. देव तू पटकन जातो, फ्रेश होऊन येतोस बाहेर आणि माझ्यासमोर शुद्ध लेखन बस आणि दरवाजा लावून घे, दरवाजा लावून घे, जरा दरवाजा लावून घे, पटकन लाव दरवाजा आणि जा हातपाय धुवून ये, फ्रेश होऊन ये पटकन आणि बस इथं अभ्यासाला चल.
पाणी आणतो नंतर हिला मस्त.
मला आता कसलाच आवाज नाही पाहिजे.
पाणी पडेल रे.
ख खा खी खी
अंदर अंदर पडतो.
खू खू खे खे खो खौ खम खा गा गी गी गो गु गे गै गो गौ गम गह.
घ घा घी घी घू घू घे घै घो घौ घम घा. च चा ची ची चू चू चे चै चो. छ छत्रीचा छ छा छी छू छे.
रिसर्च करत नाही आम्ही.
ज.
टो, टौ, टम, टह. त्यानंतर ठ ठसा, ठ ठा, पहिली वेलांटी ठी, ठला दुसरी वेलांटी ठी, ठला पहिला उकार ठू, ठला दुसरा उकार ठू, ठवरती एक मात्रा ठे, ठवरती दोन मात्रे ठे, ठला एक काना आणि दोन मात्रे ठो, ठला एक काना एक मात्रे ठो, इथे एकच मात्रा आहे, सॉरी, ठो आणि ठौ, ठम आणि ठ. त्यानंतर ठ नंतर दुसरं अक्षर येतं आपलं ड, डमरूचा, ड, डा, D, D, do, do, day, दै, डो, दोन मात्रे, वरती अनुस्वार आणि हा अनुस्वार. ढ ढगाचा, ढा, ढी, ढी, ढू, ढू, ढे, दोन मात्रे, एक काना आणि दोन मात्रे. न बाणाचा, ना, नी, दुसरी वेलांटी, सॉरी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना आणि एक मात्रा, दोन मात्रे.
त झाला, तला एक काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, हा दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काने दोन मात्रे आणि डोक्यावरती अनुस्वार. थ, त्यानंतर था, पहिली वेलांटी थी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, डोक्यावरती अनुस्वार आणि पुढे अनुस्वार. त्यानंतर थ नंतरचं पुढचं अक्षर येतं द, दरवाजाचा द, एक काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक काना एक मात्रा, दोन मात्रे, एक काना आणि एकच मात्रा, एक काना आणि दोन मात्रे, डोक्यावरती अनुस्वार आणि पुढे अनुस्वार. त्यानंतर पुढील अक्षर येतं ध, धरणाचा ध किंवा धनुष्यबाणाचा ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धै, धो, धौ, धम. ल नंतर अक्षर येतं प, पतंगाचा प, पा, पहिली वेलांटी पी, दुसरी वेलांटी पी, पहिला उकार पू, दुसरा उकार पू, पे, पै, एक काना एक मात्रा पो, एक काना आणि दोन मात्रे पौ, पवरती अनुस्वार आणि पच्या पुढेही अनुस्वार दोन पम. त्यानंतर आपलं अक्षर येतं फ, फणसाचा फा, पहिली वेलांटी फी, दुसरी वेलांटी फी, फला पहिला उकार फू, गडीचा फू, दुसरी वेलांटी, फवरती एक मात्रा, फवरती दोन मात्रे, फला एक काना आणि एक मात्रा, फला दोन मात्रे, फवरती अनुस्वार आणि फच्या पुढेही दोन अनुस्वार. त्यानंतर पुढील अक्षर आहे ब, बदक, बला काना बा, पहिली वेलांटी बी, दुसरी वेलांटी बी, ब रे भट सॉरी पहिला उकार आणि हा झाला दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे. या ठिकाणी रुला पहिला उकार आणि रुला दुसरा उकार सेम आहे. रे, एक काना एक मात्रा, एक काना आणि दोन मात्रे, रू. या ठिकाणी दोन्ही अक्षर समान आहेत. व नंतर आपल्या बाराखडीमधील दुसरं अक्षर आहे श, शहामुगाचा, अशा पद्धतीने.
श नंतर आपलं पुढील अक्षर आहे स, सशाचं. स, सा, सी, सी, सु, सु, से, सै, सो, सोपानदेव, सो, सौ, सौकाक्षणी, संसारचा स आणि संसारच्या पुढे दोन अनुसार अशा पद्धतीने याचं रीडिंग करतात. स नंतर पुढील अक्षर आहे आपलं हा, ही, ही, हु, हु, हे, हो, हौ, हम आणि ह. ळ, ळा, ळी, ळू, ळू, ळे, ळो.
चिवडा.
तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संपूर्ण बाराखडी, अंकलेखन, मुळाक्षरे, स्वर आणि व्यंजनं, वाचन व लेखन या संदर्भात आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती व्हिडिओ येत असतात. तसे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मराठी वाचनामध्ये काही अडचणी असतील तर त्या संकल्पना त्यांच्या स्पष्ट होतील आणि वाचन येईल. सर्वप्रथम सबस्क्राईब आणि लाईक मात्र झालंच पाहिजे व्हिडिओ आवडला असेल तर. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.